आता एका प्रश्नाचं उत्तर द्या, लबाड बोलायचं नाही, खरं खरं सांगा. बायको मिळाली का कळाली? हॅलो, तुमचं झालं का? नाही? आयो बायो, अजून नाहीच का? शुभमंगल सावधान. लग्न झाल्या झाल्या बायको एवढं गोड बोलते, प्रत्येक शब्दावर अनुसार देते नुसतं असं. एव्हा केव्हा एव्हा केव्हा, इकडे झिगडे तिकडे हे हे हो हो हा हा. किती वर्ष नवीन नवीन 9 दिवस 9 नखरे पाहते, 9 दिवस 9 नखरे शब्दावर. आता सतरंजी सतरंजी नाही म्हणायची, मग संतरंजी चटायला चटायला चणतई. किती दिवस? 9-10 दिवस. पण गंमत अशी, ज्यांचे लग्न झाले त्यांच्यासाठी सांगतो मी गंमत म्हणून. लग्न झालं झालं की बायको म्हणते, अहो तुम्ही माझ्या हृदयाचे प्राणनाथ आहेत, प्राणनाथ. कोण? नाव ना त्याचे भाऊ, प्राणनाथ. दुसऱ्या वर्षी म्हणते तुम्ही माझ्या हृदयाचे नाथ आहेत, नाथ. तिसऱ्या वर्षी म्हणते तुम्ही अनाथ आहेत. पहिल्या वर्षी नवऱ्याने बोलायचं आणि बायकोने, फर्स्ट इयर संपलं, सेकंड इयर बायकोने बोलायचं, नवऱ्याने ऐकायचं. तिसऱ्या वर्षी दोघांनी भांडणं करायचे, अख्ख्या गलीने ऐकायचं. संसार इति नाम संसार, जो सारखा सरकत राहतो त्याला संसार म्हणतात. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या बसलेल्या मंडळी, तुम्ही जर घरी गेलात, सरळ बस, सरळ बस बाबा. घरी जर गेलात, तुझं लग्न झालं का? इकडे बघ, इकडे बघ, होईल होईल, लहान आहे तो अजून, गंमत करतो उगा. घरी गेला, घरी गेला, आईने आवाज दिला, लवकर ऐकतो का बायकोने आवाज दिला लवकर ऐकतो? करा विचार, एक मिनिट करा विचार. हा हा, होय, कसं आहे? हा
वा.
नाही, खरं आहे ना मग. दादा बोलतात की बायकोने आवाज दिला लोक आवाज येतो, खरं आहे महाराज. मला बी माहिती आहे, मी का ब्रह्मचारी थोडंच आहे. तो बी लग्न झालेलंच आहे ना. घरी गेल्या आईने म्हणा पप्या, इथं नाही कोणी पप्या आई का? आयो बायो, तुम्ही तुमचा इथला नाही सांगत, तिकडं सांगतो, जालन्याचा माझ्या गावचा, उद्या मजगाव सांगतो. आईने म्हणा पप्या, ए पप्या, पप्या म्हणतो आवाज नाही आला, हेडफोन लावले तर आवाज नाही आला. आणि बायकोने नुसतं म्हणाव, नवीन नवीन लग्न झाल्यात, अहो, अहो, अहो. तो म्हणतो, पाप्या म्हणतो, का हो? लगेच पळत येतो. सीबीएसई काही तत्पर डायरेक्ट पाचव्या गेअरवरच येतो बाहेर. नाथ महाराज वर्णन करतात, हे जे असे जीवन जगतात ना, ते कसे आहेत माहित आहेत का? कान असून बहिरे. बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी.
बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी.
सर्वांनी टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी, टाळी. हा. बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी.
बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी.
नाथ महाराज वर्णन करतात, भारी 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 भारी. माता माऊली पाचारिता, शब्द नाही दिला मागुता, बहिरा झालो नरदेता, एका क्षणा धनी स्मरेनाता. बहिरा, बहिरा झालो या जगी,
बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या
हो, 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 हो.